हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. तर त्याला छोटासा बाऊल घेतलेला आहे, त्यासाठी मी गाळणीमध्ये वाटी ठेवूनच पीठ गाळून घेतलेलं आहे. तर दोन वाट्या पीठ मी इथं गाळून घेतलेलं आहे. तर चला आता आपल्याला इथं आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी आहे ना इथं काही सर्व काही भाजीपाला मी चॉपिंग करून घेतलेलं आहे. भाजीपाला म्हणजे बघा गाजर, शिमला मिरची, बटाटा, टमाटा असं सर्व काही मी इथं चॉपिंग करून घेतलेलं आहे. तर बघा आता मी इथं पहिल्या आधी गाजर टाकते, त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे हा बटाटा. बटाटा पण छानच मस्त धुवून असा मी इथं किसून घेतलेला आहे, तो सुद्धा मी इथं टाकून दिलेला. आता टाकली मी शिमला मिरची, त्यानंतर टाकला टाकला मी इथं टमाटा. तर सर्व काही असं मी साहित्य इथं टाकून घेतलेलं आहे. आणि हे पीठ कोणतं होतं ते पण तुम्हाला सांगते. आपण जे काही कडधान्य कडधान्य मी दळून आणलेले ना त्याचं पीठ होतं. आणि आता हे चॉपिंग केलेलं टाकलं ना मी, त्याच्यामध्ये ना कांदा, अद्रक, कोथिंबीर, लसूण सर्व काही मी बारीक पेस्ट आहे चॉपिंग चॉपिंगमध्ये चॉपिंग करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा मी इथं टाकून घेतलेली आहे. आता ते चॉपिंगमध्ये सुद्धा पाणी टाकून आपल्याला ते सुद्धा वाया न जाता इथं टाकायचं आहे. तर सर्व काही मी असं इथं टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं सर्व साहित्य टाकून आता त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे थोडंसं जिरं. जिरं टाकल्यानंतर आपल्याला हळद हळद आणि हे चटणीसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. मी मिरच्या शिमलाच मिरचीचं वाटण केलेलं आहे मी आणि एक मिरची फक्त आपली तिखटवाली टाकली, त्यासाठी चटणी पण मी थोडीच टाकणार आहे इथं. थोडी हळद, थोडी चटणी असं मी इथं टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार आपल्याला अर्धा निंबूची फोड इथं बिया पडून गेल्या बघा, मी बिया काढल्या नव्हत्या तर बियासुद्धा पडून गेल्या. तर अर्धा निंबूची फोड मी इथं टाकून घेतलेली आहे. तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, पण मी निंबू टाकला, दही नव्हती माझ्याकडे, त्यासाठी मी निंबू वापरलेला आहे इथं. तर बघा आता आहे ना हे सर्व काही मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आमच्या घरी नाश्त्याला आहे ना सर्वांना असं पराठे, चिले वगैरे असंच काही काही आवडतं, म्हणून मी तेच ब्रेकफास्टसाठी मी तेच बनवत असते. कारण राकेशला पण आता जावं लागतं बाहेर सकाळमध्येच, तर मग तो सुद्धा नाश्ता करूनच बाहेर पडतो. त्यासाठी मग आम्हाला मग त्याच्यामुळे तर आम्हीसुद्धा नाश्ता करून घेतो.
तर चला असं सर्व काय मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाच मिनटासाठी मी झाकून देते, कारण की याच्यामध्ये सर्व काही आपलं मीठ चटणी असं मोरून जाईल. त्यासाठी मी इथं आता पाच मिनटासाठी मी झाकण ठेवते. सर्व काही मस्त तयार झालेलं आहे आपल्या इथे. तर चला आपले आता इथं पाच मिनटं झालेले आहे बघा. मला ती झाकणी लागणार होती ती काढून घेते, ताट ठेवला मी इथं. तर हे सर्व काही आपल्याला इथं असं मिक्स करून घ्यायचे. हे बघा आता मी इथं गॅस पेटून तवा ठेवलेला आहे. आता त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. रस्त्यावर गाड्या मोटरा वापरतात. तर बघा आपल्याला असं हे थापून घ्यायचे आहे मस्तपैकी. आणि यांना तुम्ही थेपलेसुद्धा म्हणू शकता. सर्व काही कडधान्याच्या पिठापासून मी इथं हे थेपले बनवते. थपले म्हणू शकता, दशम्या म्हणू शकता. तर बघा अशा प्रकारे मी इथं थोडंसं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आपण परत अजून तेल नाही बी टाकलं तरीसुद्धा चालतं, पण थोडंसं टाकून घेते मी. त्याच्याने काय होतं ना, खरपूस असा आपला चे छेपला असं मस्तपैकी खरपूस असा शेकला जातो. त्यासाठी मी इथं टाकलेलं आहे. थेपले म्हणतात, चिले म्हणतात, त्यानंतर दशम्या म्हणतात, वेगवेगळे नावं असतात. तर बघा खूपच छान मस्त कलर तर बघा किती छान दिसतोय आणि खायला पण तसेच खूपच सुंदर. तर बघा अशा प्रकारे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते, दाखवते तुम्हाला. बघा किती सुंदर दिसतो. हे बघा सर्व काही साहित्य टाकून खूपच छान दिसतो. तर बघा अजून दुसरा पण मी असा तुम्हाला एक अजून करून दाखवते. आणि थोडंसं आलंच पीठ भिजलं की असा पटापट थापला जातो तो आणि पटकन तयार पण होतो. मग बारीक मस्त थापला जातो. थोडं तेल टाकून घेतलेलं आहे मी आता इथं. तर चला याला पण पलटून देऊया. गॅसची फ्लेम थोडी कम करते मी आता. थोडंसं वरून अजून तेल टाकून दिलेलं आहे. तर चला हा चिलासुद्धा आपला खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं होतं ना, बघूनच खायचं मन होतं.
तर बघा हा पण काढून घेतला मी. तर चला सर्व यूट्यूबच्या ताईंनो या नाश्ता करायला. बघा आणि कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व माझ्या गोड ताईंना बाय बाय. चला तर मग या सर्व ताई नाश्ता करायला. आज पुरता माझा हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पण.